देशात कोरोनाचा प्रकोप पुन्हा एकदा वाढताना दिसत आहे. कोरोना विषाणूच्या JN.1 व्हेरियंटचे रुग्ण दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. कोरोनाच्या वाढत्या संसर्गामुळे एका दिवसात 5 कोरोना रुग्णांचा मृत्यू झाला असून ही चिंताजनक बाब आहे. देशातील कोरोनाबाधितांमध्ये पुन्हा एकदा वाढ झाली आहे. एक दिवसापूर्वी देशात कोरोनाच्या रुग्णांमध्ये घट नोंदवण्यात आली होती, मात्र आज पुन्हा एकदा कोरोनाच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. देशात गेल्या 24 तासांत 602 नवीन कोरोना रुग्ण आढळले असून 5 कोरोनाबाधितांचा मृत्यू झाला आहे. देशात एकूण सक्रिय रुग्णांची संख्या 4500च्या पुढे गेली आहे. JN.1 व्हेरियंटमुळे डोकेदुखी वाढली. कोरोना व्हायरस JN.1च्या नवीन प्रकारामुळे पुन्हा एकदा चिंता वाढली आहे. कोरोना JN.1 प्रकार हा ओमायक्रॉन व्हेरियंटचा सब व्हेरियंट आहे. आरोग्य विभागाने जारी केलेल्या आकडेवारीनुसार सध्या देशभरात या नवीन JN.1 सब व्हेरियंटचे 312 रुग्ण आढळले आहेत. यामधील सर्वाधिक रुग्ण केरळमध्ये आढळले आहेत. देशातील JN.1 सब व्हेरियंटच्या एकूण रुग्णांपैकी 47% प्रकरणे केरळमध्ये आढळल्याने प्रशासन अलर्टवर आहे. आरोग्य मंत्रालयाने जारी केलेल्या आकडेवारीनुसार भारतात सक्रिय कोरोना रुग्णांची संख्या 4565 वर पोहोचली आहे. 24 तासांत 602 नवे कोरोनाबाधित. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या ताज्या आकडेनुसार गेल्या 24 तासांत देशात कोरोना विषाणूचे 602 नवीन रुग्ण आढळले आहेत, तर 5 जणांचा मृत्यू झाला आहे. देशात कोरोनाच्या एकूण सक्रिय रुग्णांची संख्या 4365 वर पोहोचली आहे. एक दिवस अगोदर 2 जानेवारीला देशात 573 नवीन रुग्ण आढळले होते आणि 2 रुग्णांचा मृत्यू झाला होता. त्याआधी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे 1 जानेवारीला देशात 636 नवीन रुग्ण आढळले होते आणि कोरोनामुळे 3 लोकांचा मृत्यू झाला होता. देशातील कोरोनाची सध्याची स्थिती काय? भारतात कोरोनाचा नवा JN.1 variant खूप वेगाने पसरताना दिसत आहे. आतापर्यंत 10 राज्यांमध्ये JN.1 सब व्हेरियंटचे रुग्ण आढळले आहेत. केरळमधून 147, तामिळनाडूतून 22, कर्नाटकातून 8, गोव्यात 51, गुजरातमध्ये 34, महाराष्ट्रात 26 आणि दिल्लीत 16 रुग्णांची नोंद झाली आहे. राजस्थानमध्ये 5, तेलंगणात 2 आणि ओडिशात 1 रुग्ण आढळून आले आहेत. आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार JN.1 variant अतिशय संसर्गजन्य आहे, पण धोकादायक नाही. मात्र यामुळे कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ झाल्याने केंद्र सरकारने सर्व राज्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत.